जय शिवराय मित्रांनो, मी Kokani shailu तुम्हा सर्वांचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. म्हणजे आज मी आटगावला आलो आहे. आज नवीन व्यवसाय चालू करतो आहे. एक नोकरी करतो, त्यानंतर एक जेवणाची ऑर्डरसुद्धा घेतो. माझं माऊली कॅटरर्स आहे आणि आजपासून मी एक नवीन व्यवसाय चालू करतो आहे मधाचं, गावठी प्युअर मध. तर आज मी गावठी प्युअर मध घ्यायला आलो इकडे आटगावला. तर तुम्हाला हवे असेल तर माझ्या नंबरवरती कॉल करून ऑर्डर करू शकता. दाखवतो तुम्हाला गावठी मध कशा प्रकारे बनते.
काय भोंगले सुट्टी आज? आमच्या सोसायटीचं ऑफिस
इकडे
दाखवत आहे बघ, लेफ्ट साईडला वरती बघ काय
राहायला आले किंवा
यार हा छोटासा आहे ना, 3 किलो तरी नाही जातात.
हां
आणि आम्ही जो काढतो ना
एक ओपन कर.
ते तुला मी तो व्हिडिओ ना पाठवला ना ते. तर तुझा मी प्रमोशन करतो. थांब, किती झालं ते? 4 4 4 2 8, 4 3 12, 4 16, 4 24.
24 डॉट आहे. हा स्वतः काढायला जातो श्रीकांत. आणि
हे पण दाखव.
अजून ह्याच्यात आहेत बॉक्समध्ये. आता आपण थोडीशी माहिती घेऊया श्रीकांत करून.
ते व्हिडिओ टाकतो ते, थांब.
तू कसं का करत होता पण?
मी आलो आटगावला मधाचे बॉटल घ्यायला. तर आता मधाच्या ऑर्डर घेतल्यात. ह्या श्रीकांत आहे, मित्रच आहे, तो सोडायला येतो आहे आटगावला. म्हणजे पुढे घेतो. विटाच्या भट्ट्या पण आहे. वीट भट्टी.
वीटभट्टी, हा.
ते मी मधाच्या बॉटल घेऊन आलो, बॅगेमध्ये आहेत. मित्राच्या घरी गेलो श्रीकांत. तर आता मी चाललो आहे विरारला. आता आटगाव स्टेशनला आहे, तिथून गाडी पकडून दादरला जाईन, दादरवरून विरारला. मंडळी, माझं माऊली कॅटरर्स आहे आणि कॅटरर्सलाच जोडधंदा म्हणून माझा व्यवसाय चालू केला आजपासून. तर माझा भाऊच करतो तिकडे मध कसारा. आणि आटगावला आज गेलो होतो मध आणायला. तर हे बरणी आहे छोटीशी, 450 ग्रॅम, 300 रुपये. आणि चार हवे असतील तर 1000 रुपये, 200 रुपये डिस्काउंट. तर आज मी ह्या व्हिडिओमध्ये आटगावला जाऊन तिकडे बघितलं पॅकिंग वगैरे, मस्त पॅकिंग केलेली आहे. आणि ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली, लाईक करा, कमेंट करा आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. आणि ऑर्डर असल्यास मला संपर्क करा. धन्यवाद.